एकाने तू माझ्या मैत्रिणीसोबत का बोलतो अशी विचारणा करीत असताना दुसऱ्याने कोयत्याने हातावर वार करून जखमी केले. या प्रकरणी तिघांवर पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. ही घटना सोलापूर रेल्वे स्टेशनजवळ सायंकाळी 5:30च्या सुमारास घडली आहे. याबाबत ओंकार दिनेश काळे, वय 47, राहणार न्यू तिहेगाव फॉरेस्ट, सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अक्षय राहुल परदेशी व त्याचे इतर 3 मित्र यांच्यावर सदर बाजार पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसात दाखल माहितीनुसार 23 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5:30च्या सुमारास ओंकार सोलापूर रेल्वे स्टेशनजवळ थांबला होता. आरोपींपैकी एकाने तू माझ्या मैत्रिणीसोबत का बोलतो असे म्हणून शिवीगाळ केली. त्यावेळी ओंकार याने त्यास विरोध केला. अक्षय परदेशी याने अचानक कोयता घेऊन ओंकारच्या अंगावर धावून गेला व कोयत्याने हल्ला करीत असताना ओंकार याने तो वार चुकवण्यासाठी हात पुढे केला. कोयत्याचा वार फिर्यादीच्या डाव्या हातावर झाल्याने जखम झाली आहे.